इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
गळा आवळून महिलेचा खून करण्यात आला. तब्बल दीड महिन्यांनी हे गूढ उकलले आणि धक्कादायक कारण आलं समोर. याबाबत अधिक माहिती अशी की दीड महिन्यापूर्वी गळा आवळून एका महिलेचा खून करून तिचा मृतदेह बार्शी शहरातील अलीपूर रोडवरील शेतामधील उभ्या ज्वारीच्या पिकात टाकल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. त्यानंतर पोलिसांनी तपास करून हत्या प्रकरणाचे गूढ उकलले असून आता आरोपीला अटक करण्यात आली आहे. नितीन प्रभू जाधव, वय वर्ष पस्तीस, राहणार घाटांगरी, तालुका धाराशिव असे आरोपीचे नाव आहे. तीस ते पस्तीस वयोगटातील मृतदेह कुजलेल्या अवस्थेत अलीपूर रोडवरील ज्वारीच्या पिकात आढळून आला होता. त्यानंतर शेतमालक प्रवीण संताजी गव्हाणे यांनी बार्शी शहर पोलिसात सव्वीस जानेवारी रोजी खबर दिली होती. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून बेवारस म्हणून नोंद केली. त्यानंतर तपास करताना दहा ते सव्वीस जानेवारी दरम्यान आरोपी व मयत झालेल्या महिला या दोघांमध्ये संबंध होते. तेव्हा झालेल्या वादातून तिचा गळा आवळून खून करण्यात आला आणि तिचा मृतदेह ज्वारीच्या पिकात टाकल्याचे तपासात समोर आले आहे. दरम्यान तपास पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Balasaheb Jadhav हे करीत आहेत.
तांत्रिक तपास, गोपनीय बातमीदार याच्या माहितीमधून सदरच्या महिलाची प्रथमतः ओळख पटवली. सदरची महिला ही अर्चना शिंदे, राहणार घाटंगरी येथील असल्याचे समजले आणि त्यानंतर तांत्रिक तपास करून त्या महिलेचे त्यांच्याच गावातील नितीन जाधव या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्या अनैतिक संबंधातून ते बऱ्याच दिवसापूर्वी बार्शी येथे राहण्यास आले होते. त्यांच्यात किरकोळ कारणावरून आपापसात भांडणं होत होती आणि त्या भांडणाच भांडणातूनच दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते ज्वारीच्या शेतामध्ये ते गेले आणि त्या ठिकाणी त्रासाला कंटाळून म्हणा किंवा त्यांच्यात जे भांडणं झाले त्या भांडणाच्या याच्यातून नितीन जाधव याने स्कार्फने गळा आवळून तिचा खून केल्याचे निष्पन्न झालेले आहे.
व आरोपीस जो संशयित आरोपी होता नितीन जाधव यास आम्ही ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्या दरम्यान आम्ही सी डी आर एस डी आरसाठी पत्र टाकले होते दोघांच्या मोबाईल नंबरचे, जे आम्हाला प्राप्त झालेले होते तपासामध्ये. त्या तांत्रिक तपासावरून आम्हाला असे समजले की त्या दोघांचे अनेकदा कॉल आहेत एकमेकासोबत आणि ज्या दिवशी हा घातपात झाला त्या दिवसापासून सदर महिलेचा मोबाईल बंद होता आणि मला मग त्या आरोपीला जेव्हा ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशन बार्शी शहर इथं आणले त्यावेळेस आरोपीने सदर गुन्हा अनैतिक संबंधाच्या वादातून केला असल्याचे कबूल केलेले आहे आणि तांत्रिक तपासातून आणि इतर साक्षीदाराकडे केलेल्या जाबजबाबातून हा गुन्हा निष्पन्न झाल्याचे माझ्या तपासात निष्पन्न झालेले आहे. त्यामुळे मी सरकारी साक्षीदार बनून माननीय वरिष्ठांच्या आदेशाने दोनशे बासष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस कलम बी एन एस दोनशे बासष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये नितीन जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास माननीय झालटे साहेब हे करत आहेत.